उघड्यावर जैववैद्यकीय कचरा टाकल्यामुळे नाईक हॉस्पिटलला मनपाने ठोठावला पंचवीस हजारांचा दंड. मनपा उपायुक्त गीता ठाकरे यांच्या आदेशान्वये व उपस्थित स्वच्छता विभाग प्रमुख प्रशांत राजूरकर यांच्या मार्गदर्शनात आज दिनांक पंधरा मे रोजी अकरा वाजून तेहतीस मिनिटांनी जैववैद्यकीय कचरा उघड्यावर टाकणाऱ्या हॉस्पिटलवर कारवाई करीत संबंधितांवर पंचवीस हजारांचा दंड ठोठावला आहे. मनपा उत्तर क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत असणाऱ्या नाईक हॉस्पिटलसमोर महावितरण डीपीजवळ जैववैद्यकीय कचरा उघड्यावर टाकण्यात आल्याचे महानगरपालिका उपायुक्त गीता ठाकरे यांच्या निदर्शनास आले. याची चौकशी केली असता तो कचरा नाईक हॉस्पिटलचा असल्याचे तपासामध्ये निदर्शनास आल्याचे मनपा स्वच्छता विभाग प्रमुख राजूरकर यांनी सांगितले. जैववैद्यकीय कचरा गोळा करण्यासाठी रुग्णालयांसाठी एक वाहन देण्यात आले आहे. त्या वाहनातून प्रत्येक रुग्णालय क्लिनिकांकडून हा कचरा गोळा करून त्याची विल्हेवाट लावली जाते. जैववैद्यकीय कचरा उघड्यावर टाकणे हे हानिकारक असते. त्यामुळे या विषयाचे गांभीर्य विचारात घेऊन मनपा उपायुक्त गीता ठाकरे यांच्या आदेशान्वये व उपस्थित या हॉस्पिटलविरुद्ध कारवाई करण्यात आली असून पंचवीस हजार रुपयांचा दंडही ठोठावण्यात आलेला आहे. प्रभागातील जैववैद्यकीय कचरा गोळा करण्यासाठी महानगरपालिकेने वाहन उपलब्ध करून दिले असल्याने रुग्णालय क्लिनिकने संपर्क साधावा असे आवाहन मनपा उपायुक्त गीता ठाकरे यांनी केलेले आहे. यावेळी मनपाचे कर्मचारी सुरेश पुंड, धनराज पचेरवाल, राकेश चिरावंडे हे उपस्थित होते.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात. हा बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो. घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. Mobile number nine four double two one six two six nine six आणि double eight three double zero four six seven double two. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.